नमस्कार सगळ्यांना, Sarika's educational worldमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण प्रसारमाध्यमे आणि इतिहास या प्रकरणातील पुढच्या घटकाचा अभ्यास करणार आहोत. आपला पुढचा घटक आहे प्रसारमाध्यमांची आवश्यकता. म्हणजे आत्तापर्यंत आपण बघितलं की आत्ता जसजशा नवीन नवीन तंत्रज्ञानामध्ये बदल घडून येत गेले तसतसे प्रसारमाध्यमांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल घडून आले. पण या प्रसारमाध्यमांची नेमकी समाजाला आवश्यकता काय आहे याविषयीची माहिती या घटकामध्ये आपल्याला बघायची आहे. समाजामध्ये जेव्हा एखादी घटना घडते, एखादा प्रसंग घडतो, त्यावेळेस त्या घटनेविषयीची सखोल माहिती समाजामध्ये पोहोचविण्यासाठी प्रसारमाध्यमांची आवश्यकता असते. मग या प्रसारमाध्यमांमध्ये वर्तमानपत्र आहे, दूरदर्शन आहे, आकाशवाणी आहे आणि असे आणखी वेगवेगळ्या सेवा सुविधा प्रसारमाध्यमांमध्ये अस्तित्वात आहे. यामध्ये वर्तमानपत्रांचा जर विचार केला तर वर्तमानपत्रांमध्ये अग्रलेख, पुरवण्या, वेगवेगळी सदरे यांच्या माध्यमातून घडलेली घटना समाजापर्यंत पोहोचविली जाते. त्याचप्रमाणे एखादी घटना घडल्यानंतर त्या घटनेविषयी सर्वसामान्य लोकांची त्यांची स्वतःची काय मते आहेत याविषयी पत्रव्यवहाराच्या माध्यमातून सुद्धा व एखादी माहिती वर्तमानपत्राच्या माध्यमातून पोहोचविली जाते. म्हणजे थोडक्यात वर्तमानपत्रांमध्ये वाचकांबरोबर जो पत्रव्यवहार करून मतं मांडणे, त्यांची मतं विचारात घेणे या हा जो प्रकार आहे या प्रकारामुळे लोकशाही जास्तीत जास्त बळकट व्हायला ग मदत होते. त्यानंतर वर्तमानपत्रांबरोबरच आकाशवाणी आकाशवाणीच्या माध्यमातून सुद्धा एखादी घटना, एखादी माहिती माहिती लोकांपर्यंत पोहोचविली जाते. पण वर्तमानपत्र आणि आकाशवाणी या व्यतिरिक्त दूरदर्शन हे दृकश्राव्य प्रसार माध्यम असल्यामुळे प्रत्यक्ष एखादी घटना घडल्यानंतर ती प्रत्यक्ष घटना कशी घडलेली आहे, त्याच्या आधीची माहिती, घडल्यानंतरची माहिती, सर्व माहिती लोकांना प्रत्यक्ष बघायलाही मिळतं आणि ऐकायलाही मिळत असल्यामुळे वर्तमानपत्र आणि आकाशवाणी या व्यतिरिक्त दूरदर्शन हे अतिशय प्रभावी माध्यम म्हणून ओळखलं जातं. याचं उदाहरण द्यायचं झालं तर आत्ता या दोन तीन दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे या ठिकाणी भरपूर प्रमाणात पाऊस पडला. पाऊस पडत असताना या आका वर्तमानपत्रांमध्ये जी आलेली बातमी आहे ती दुसऱ्या दिवशी आलेली होती. त्यानंतर पण दूरदर्शन वेगवेगळे जे चॅनल आहे त्या चॅनलच्या माध्यमातून एखाद्या ठिकाणी कितपर्यंत पाणी पोचलेलं आहे, धरणाच्या ठिकाणी किती पाऊस पडलेला आहे, लोकांना घर बसल्या बघायला मिळत असल्यामुळे वर्तमानपत्र आणि आकाशवाणी या व्यतिरिक्त दूरदर्शन हे जास्त प्रभावी माध्यम म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर आपला पुढचा जो घटक आहे तो म्हणजे प्रसारमाध्यमातील माहितींचे आकलन.
पण एका प्रसारमाध्यमांचा मुख्य हेतू हा घडलेली घटना माहिती समाजापर्यंत पोहोचविणे ह्या जरी मुख्य हेतू असला तरीसुद्धा या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून जी काही माहिती दिली जाते किंवा जी काही घट घटना दाखवल्या जातात त्या खऱ्या आहेत की नाही किंवा खोट्या आहेत हे प्रत्यक्ष तपासून बघावं लागतं. त्या वास्तव्याला धरून आहेत की विनाकारण दाखवलेल्या आहेत, अफवा पसरवण्याच्या उद्देशातून दाखवलेल्या आहेत, हे सुद्धा जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. याचं उदाहरण द्यायचं झालं तर एका जर्मन साहित्य साप्ताहिकाने हिटलरच्या हिटलरची जी रोजनिशी होती, त्याची जी दैनंदिनी होती, त्याच्या नकली द दैनंदिनी प्रकाशकांना छापू प्रकाशकांना दिलेल्या होत्या आणि त्यांनी त्या छापल्या. त्यानंतर जेव्हा सत्य उघडीस आलं तेव्हा असं लक्षात आलं की ती जी दैनंदिनी आहे ती प्रत्यक्ष हिटलरने लिहिलेली नसून ती नकली होती. म्हणजे थोडक्यात या उदाहरणावरून असं लक्षात येतं की ज्या वेळेस दूरदर्शनवरती किंवा वेगवेगळ्या ज्या प्रसारमाध्यमांच्या सेवा सुविधा आहेत त्यावेळ त्या ठिकाणी ज्या घटना दाखवल्या जातात त्या वास्तव्याला धरून आहेत की नाही, सत्य आहेत की असत्य आहे, हे जाणून घेणं ही सुद्धा समाजातील जागरूक लोकांची तितकीच गरज निर्माण झालेली आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या Sarika's educational world या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.